मंदिरामध्ये चोरी करणाऱ्या सराईत गुन्हेगारांना जेरबंद करण्यात स्थानिक गुन्हे शाखा आणि सटाणा पोलिसांनी मोठं यश मिळवलंय. 19 जुलै 2025 रोजी पहाटे ठेंगोडा गावातील गणपती मंदिरातून दानपेटी आणि पितळी मूर्ती चोरी झाली होती. 30,000 रुपयांचा एकूण मुद्देमाल चोरीला गेला होता. या प्रकरणी सटाणा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्याचप्रमाणे चांदवडमधील रेणुकादेवी मंदिरातही चोरीचा प्रयत्न करण्यात आला होता. मंदिराचं कुलूप तोडून चोरट्यांनी चोरी करण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी चांदवड पोलीस ठाण्यात स्वतंत्र गुन्हा दाखल करण्यात आला. दोन्ही प्रकारांच्या तपासात नाशिक ग्रामीण गुन्हा शाखा सटाणा पोलिसांनी संयुक्तपणे कारवाई करत भगवान गोमा पिंपळे, मतोबाचे शिंगवे, तालुका चांदवड, भाऊराव रघुनाथ पवार, सावरगाव, तालुका येवला या दोन सराईत गुन्हेगारांना येवला बस स्थानकाजवळ सापळा रचून अटक करण्यात आली आहे. या यशस्वी तपासादरम्यान त्यांनी गुन्ह्यांची कबुली दिली आहे. विशेष म्हणजे आरोपी भगवान पिंपळे हा याआधीही जबरी चोरीसारख्या गुन्ह्यात मनमाड पोलिसांकडे दोषी आढळला आहे. या यशस्वी कारवाईत पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंह संधू आणि तसेच उपविभागीय अधिकारी नितीन गपापुरे आणि बाजीराव महाराज महाजन यांचे मार्गदर्शन लाभले.